नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही फ्रीमध्ये आम्ही अपडेट ग्रुपवरती टाकू ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. मॅक्झिमम आमचे पेड मेंबर असतील किंवा बाहेरचे विद्यार्थी असतील, रात्रपासून एवढे कॉल आले की खूप घाबरून गेलेले आहेत. ॲक्च्युली मला रात्रपासून दोनशे चार कॉल येऊन गेलेले आहेत की सर आता सेकंड राऊंडचा ॲडमिशन आम्हाला मिळालेलं नाही आहे, कट ऑफ काय गेला, कसा असेल, थर्ड राऊंडला आमचं ॲडमिशन मिळेल का नाही, कारण की एकच राऊंड राहिलेला आहे. तर बऱ्याच लोकांचा हा गैरसमज आहे की फक्त तीनच राऊंड होतात का, तर हे एकदम चुकीचं आहे, गैरसमज आहे, गैरसमज काढा. कारण की जोपर्यंत सीट भरत नाही, ज्या सीट व्हॅकंट आहेत, ज्या सीट सर्वपणे फुल होत नाही तोपर्यंत हे राऊंड होतच असतात. लास्ट इयरला सुद्धा first, second, third, fourth, stray vacancy one, mop up one, mop up two, mop up three plus stray vacancy वगैरे असे राऊंड कमीत कमी तेरा बारा ते तेरा राऊंड हे पूर्ण झाले होते. आणि नवीन कॉलेज ॲड झाल्यानंतर सुद्धा हे सीट वाढतच असतात आणि हे राऊंड पुढे ढकलत असतात. तर आता असं घाबरू नका, फर्स्टला मिळालं नाही, सेकंडला मिळालं नाहीये की तुम्हाला ॲडमिशन होणार नाही असं नाहीये. दोनशे कमीत एक दोनशे साठ दोनशे पासष्ट प्लसचे जे विद्यार्थी आहेत अशांना अशा विद्यार्थ्यांना स्टेटमधून फक्त महाराष्ट्रात घेण्याची तयारी पाहिजे. Admission hundred and ten percent मिळेल, फक्त थोडासा वेट अँड वॉच करावा लागेल. तर फक्त तीनच राऊंड होतात का हा गैरसमज काढा, कारण की मला ॲक्च्युली खूप पॅरेंट्स ऑफिसला असताना सुद्धा व्हिडिओ काढणं फार पॉसिबल पॉसिबल नसताना सुद्धा गरजेचं वाटलं, कारण कॉलेज विद्यार्थ्यांचे तेवढे यायचे तर तीनच राऊंड नसता, पुढे सुद्धा खूप जास्त राऊंड असतात, कॉलेज सुद्धा ॲड होत असतात, सीट सुद्धा इन्क्रीज होत असतात. तर पुढे जसे जसे राऊंड होतील तसे तशा सीटा भरत असतात आणि जोपर्यंत सीट भरत नाही तोपर्यंत ते राऊंड होत असतात. घाबरून जाऊ नका, पॅनिक होऊ नका, ठीक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचा दोनशेच्या कमी स्कोअर आहे, ओके, पण महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा काही कॉलेजला काही कॉलेजनी पॅकेज जास्त सांगितलंय पण बजेट पण एकदम बावीस ते तेवीस लाखाच्या आत बजेट आहे, कॉलेजसुद्धा चांगलं पाहिजे किंवा जस्ट क्वालिफाय आहे, एकशे तेरा प्लस आहे, महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायची तयारी तयारी आहे, एनी वन कोणते कॉलेज त्याला चालत असेल तर हंड्रेड अँड टेन पर्सेंट आपण ॲडमिशन करून देऊ, ते सुद्धा खात्रीशीर आणि सर्व एकदम विदाऊट डोनेशन ॲडमिशन आपण हे करू शकतो. ओके, खरंच जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.